आता आठ वाजून या ठिकाणी गेलेले आहे. दुपारपासून जे आहे भुसे साहेब, चौधरी साहेब, आम्ही या नाशिक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत या नाशिकच्या विविध ग्रामीण भागामध्ये, पेठ असेल, सुरगाणा असेल आणि आता या ठिकाणी नाशिकमध्ये हे कार्यक्रम आपण करतोय. आज आपण या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि हे नाशिक जे आहे हे प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. आणि या ठिकाणी माझे लोकसभेतील सहकारी आप्पा गोडसे यांनी या ठिकाणी सांगितलं की मुख्यमंत्री साहेबांना सांगा की प्रभू श्रीरामांचा धनुष्यबाण जो आहे हा नाशिकमध्येच या ठिकाणी राहिला पाहिजे. मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपला धनुष्यबाण जो आहे तो या नाशिकमध्येच या ठिकाणी राहणार आहे. आणि पुन्हा एकदा पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना हेमंत आप्पा गोडसे यांना तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये पूर्ण बहुमताने जे आहे हे आपल्याला त्या ठिकाणी पाठवा.
असं हे पक्षश्रेष्ठींनी जागा वाटप होईल, पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील, पक्षश्रेष्ठी जाहीर करतील, तो निर्णय मान्य असतो. त्यामुळे काल जे झालं ते जनतेला आवडलेलं नाही आहे.
आपण काय भूमिका घेणार आहात किंवा भाजप म्हणून काय भूमिका असेल आता?
पक्षश्रेष्ठींचाच निर्णय मान्य करायचा.
काल खरं तर Shrikant Shinde यांनी जाहीर केलं, ते मुख्यमंत्र्यांचे पुत्र आहेत, खासदार आहेत, एक महत्त्वाचे व्यक्ती आहेत. त्यांनी घोषणा केल्यानंतर महायुतीमध्ये कुठेतरी एक नाराजी आहे.
पक्षश्रेष्ठींनी सांगितल्यावर सगळ्यांना मान्य असतं. कालचा जो निर्णय झाला तो जनतेला मान्य नाही.
आपलं काही वरिष्ठांशी बोलणं झालं या संदर्भात?
आता मी आमच्या अध्यक्षांशी बोलून वरिष्ठांशी बोलून.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.